महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता द्यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी खुश आहेत, पण अनेक जणांच्या पोटामध्ये गोळा आलेला आहे. अनेक जणांचा मूळव्याध ठणकायला लागलेला आहे. तो कसा, का, कशामुळे हे आजच्या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मात्र ज्या माणसाबद्दल आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ज्याने लाडक्या बहीण योजनेवर पुन्हा एकदा पातळी सोडून टीका केलेली आहे, त्याचं तोंडही तुम्हाला बघवत नाही. कदाचित तुम्ही अंदाज बांधलेलाच असेल की लाडकी बहीण योजनेवर आता पुन्हा कोण बरळलेलं आहे. या माणसाचं तोंड तुम्हाला अजिबातच बघावंसं वाटत नाही, त्यामुळे आम्ही सुद्धा या माणसावर जास्त व्हिडिओज बनवत नाही. मात्र काही वेळा या माणसावर व्हिडिओज बनवणं अत्यंत गरजेचं होऊन जातं, कारण यांचा नालायकपणा वेळोवेळी उघडा पडणं हेही तितकंच गरजेचं आहे. तेव्हा या माणसाने आता पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेवर किती वाईट टीका केलेली आहे आणि यामुळे महिलांचा कसा अपमान झालेला आहे, पुरुषांचा कसा अपमान झालेला आहे, सगळं काही तुमच्या लक्षात येईल. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्री रामांचं लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र रामभजन. यामध्ये कुठेही ईश्वर अल्ला तेरो नाम असा उल्लेख अजिबातच नाही आहे. हे खरं तर प्रभू श्रीरामांचं मूळ आणि पवित्र राम भजन आहे, जे हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र राम भजनच ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन शिकवा. विनाकारण ईश्वर अल्ला घुसडवून आपल्या पुढच्या पिढीला आणखी भरकटू देऊ नका. मूळ पवित्र राम भजनच गा. व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच महिषासूर मर्दिनीचं स्तोत्रसुद्धा एका वेगळ्या व्हिडिओच्या लिंकद्वारे देण्यात आलेलं आहे. या दोन्ही लिंकला क्लिक करा, भजन आणि स्तोत्र दोन्हीही ऐका. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअरसुद्धा करा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब पण करा. बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे आमचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता सुरू करूया मूळ विषयाला, मूळ व्हिडिओला. तर झालंय असं की महायुती सरकारने डिसेंबरचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता द्यायला सुरुवात केलेली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून अगदी रेग्युलरपणे हा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होतोय. म्हणजे जेव्हापासून ladki bahin yojna maharashtra सरकारने अंमलात आणली तेव्हापासून एकदाही या योजनेमध्ये खंड पडला नव्हता. जेव्हा महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान विरोधक टीका करत होते की बघा आता ही योजना बंद पडणार, तेव्हा सुद्धा आचारसंहिता लागलेली असताना देखील लाडक्या बहिणींना आगाऊ हप्ता देण्यात आला आणि त्यामुळे विरोधकांची तोंड बंद झाली. ladki bahin yojna बंद पडणार नाही अशी खात्री आता महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींना झालेली असताना भोंगा राऊत लाडकी बहीण योजनेवर पुन्हा एकदा नशा करून बरळलेले आहेत. खरं तर हा माणूस स्वतः नशेडी आहे, गंजेडी आहे, हे अनेकदा अनेक जणांनी सांगितलेलं आहे. नितेश राणे यांनी टीका करत असताना असं सांगितलेलंच आहे की 90 मारल्याशिवाय हा माणूस बोलत नाही, त्यामुळे त्याला फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. devendra fadanvis यांनी सुद्धा पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना सरळ सरळ सांगितलं की गांजा मारून जो माणूस हग्रलेख लिहितो त्या हग्रलेखाला आणि त्या गंजडीला महत्त्व द्यायची अजिबातच गरज नाही. अनेक वेळा वेळोवेळी sanjay raut म्हणजेच भोंगा राऊत यांचा अत्यंत गलिच्छ असा अपमान झालेला आहे, तरी देखील हा माणूस अजिबातच सुधरत नाही. त्याचं कारण असं आहे, डुकराला तुम्ही एखाद्या 5 स्टारचं जेवण महिनाभर जरी खाऊ घातलं तरी 31व्या दिवशी ते डुक्कर घाणच खाणार. तसाच काहीसा प्रकार भोंगा राऊत यांच्या बाबतीतला आहे. 100 दिवस तुरुंगात काढून सुद्धा यांच्या बुद्धीमध्ये काहीही फरक पडलेला नाही. खरं तर अनेकदा असं अनेक जण बोलतात की तुरुंगामध्ये दिवस काढून आलेला, शिक्षा भोगून आलेला जो कैदी आहे, जो गुन्हेगार आहे, तो त्यानंतर गुन्हा करायला किंवा चुका करायला धजावतो. कारण तुरुंगातलं जीवन हे किती हलाखीचं असतं, कशा नरकयातना तिथे भोगाव्या लागतात याची जाणीव त्याला झालेली असते आणि पुन्हा तुरुंगात जायचं नाही म्हणूनच तो माणूस सुधरतो. मात्र भोंगा राऊत सुधारणार नाहीयेत, कारण भोंगा राऊतांना पुन्हा एकदा तुरुंगवारी करण्याची हौस आलेली आहे आणि म्हणूनच ते अदवा तदवा बोलत सुटलेले आहेत. लाडकी बहीण योजनेबद्दल बोलत असताना भोंगा राऊत म्हणजेच हा स्वतः नशेडी गंजडी असलेला माणूस असं बोलून गेला की 1,500 रुपये देऊन एकतर महाराष्ट्र सरकार म्हणजेच महायुती सरकार लाडक्या बहिणींना लाच देत आहे, मात्र यामुळे महाराष्ट्रामध्ये अत्यंत गंभीर अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे 1,500 रुपये महायुती सरकार देत आहे ते 1,500 रुपये लाडक्या बहिणींचे भाऊ आणि लाडक्या बहिणींचे नवरे त्यांच्या हातातून हिसकावून घेणार आणि ते लोक त्याची दारू ढोसणार. लाडकी बहीण योजनेच्या 1,500 रुपयामुळे जर लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे दारू प्यायला लागले तर ही महाराष्ट्रासाठी अत्यंत गंभीर अशी समस्या आहे, गंभीर असा प्रश्न आहे. तेव्हा महाराष्ट्र सरकारने, महायुती सरकारने, अजितदादांनी आणि devendra fadanvis यांनी या गोष्टीचा नक्कीच विचार करावा. खरं तर विचार भोंगा राऊत यांनीच करायला पाहिजे की आपण असलं घाणेरडं विधान करून आपल्या लाडक्या बहिणींचा देखील अपमान केलेला आहे, त्यांच्या भावांचा देखील अपमान केलेला आहे आणि त्यांच्या नवऱ्यांचा देखील अपमान केलेला आहे. लाडक्या बहिणींचे भाऊ असोत किंवा नवरे असोत, हे सर्व कष्टकरी आहेत. हे दिवसभर राब राब राबतात, कष्ट करतात आणि मग आपली भाकरी कमवतात. भोंगा राऊत यांच्यासारखे चोमना नावाच्या घाणेरड्या अगदी रद्दी अशा वर्तमानपत्रामधून हाग्रलेख लिहून आपल्या मालकाची दाढी कुरवाळत खुशमस्करी करून, त्यांची चाटुकारिता करून, पत्राचाळसारखे घोटाळे करून मराठी माणसालाच नागवून पैसे कमवत नाहीत. भोंगा राऊत यांच्याप्रमाणे लाडक्या बहिणींचे भाऊ किंवा नवरे हे अजिबातच नशेडी गंजेडी नाहीयेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणी या सुज्ञ आहेत, त्यांना कळतं की त्यांच्या पैशांचा विनियोग त्यांनी कसा करावा. अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत जे या पैशांची बचत करत आहेत. काही लाडक्या बहिणी या पैशांचा उपयोग आपल्या संसारासाठी करत आहेत. काही जणी याच पैशांचा उपयोग नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी करत आहेत, तर काही जणी बचत गटाच्या मार्फत आपण अजून रोजगार कमवू शकतो का यासाठी हा पैसा खर्च करत आहेत. अनेक जणी आपल्या मुलांचे छोटे छोटे हट्ट पूर्ण करण्यासाठी हे पैसे वापरत आहेत. थोडक्यात काय तर लाडकी बहीण सध्या हे जे योजनेचे पैसे मिळत आहेत त्यामुळे खुश आहेत आणि त्या या पैशांचा विनियोग अत्यंत योग्य प्रकारेच करत आहेत. कुठलीही लाडकी बहीण आपल्या नवऱ्याने किंवा आपल्या भावाने दारू ढोसावी अशी इच्छा खरंच मनातून बाळगत नसेल आणि आपल्या नवऱ्याने किंवा दारू ढोसावी यासाठी लाडक्या बहिणी त्यांना दर महिन्याला 1,500 रुपये देत असतील असं मानणंही अत्यंत चुकीचं आहे. मात्र जो माणूस कायम नशेतच असतो, जो कायम दारू, गांजा, ड्रग्ज अशा अंमली पदार्थांच्या सेवनाच्या अंमलाखाली असतो, त्याला या व्यतिरिक्त दुसरं काही दिसणारच नाही, सुचणारच नाही. त्यामुळे भोंगा राऊत, नशेडी राऊत जे काही बोलून गेलेले आहेत ते गांजाच्या अंमलाखाली बोलून गेले असावेत अशी आमची शंका आहे. लाडकी बहीण योजनेवर असली टीका करून पुन्हा एकदा भोंगा राऊत, नशेडी राऊत, गांजा राऊत यांनी दाखवून दिलेलं आहे की त्यांची प्रवृत्ती ही खरोखरच नीच अशी आहे. कारण कुठलाही नवरा किंवा कुठलाही भाऊ आपल्या बहिणीकडून किंवा आपल्या बायकोकडून पैसे घेऊन, तेही या योजनेसारखे पैसे घेऊन दारू ढोसायला जाईल अशी कल्पना भोंगा राऊत, नशेडी राऊत, गांजडी राऊत करतात. यातूनच कळून चुकतं की यांची बुद्धिमत्ता ही देखील आता गंजडी झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला देखील वाटतं का हो की एखादी लाडकी बहीण आपले हक्काचे 1,500 रुपये नवऱ्याला किंवा भावाला दारू ढोसायला देत असेल किंवा तिच्या अकाउंटमध्ये आलेले पैसे तिचा नवरा किंवा तिचा भाऊ तिच्या परस्पर तिच्या अकाउंटमधून काढून व्यसन करत असेल, हे शक्य आहे का? प्रत्येकाचं बँक अकाउंट हे वैयक्तिक असतं.
पैसा हा कॅश मिळत नाहीये, तर तो अकाउंटमध्ये पडतोय आणि अकाउंटमध्ये आलेला पैसा त्या भगिनीच्या मर्जीशिवाय काढताच येणार नाही. तेव्हा भोंगा राऊत यांनी जे विधान केलेलं आहे ते किती सपशेल खोटं आहे आणि ते यांनी निव्वळ नशेच्या अंमलाखाली केलेलं आहे. महायुती सरकारला, लाडक्या बहिणींना आणि त्यांच्या भावांना, नवऱ्यांना बदनाम करण्यासाठीच भोंगा राऊत यांनी हे असलं घाणेरडं विधान केलेलं आहे. मित्रांनो, या विधानाचा निषेध करावा तितका कमी आहे. आम्ही तर करतच आहोत, मात्र तुम्हाला देखील भोंगा राऊतांच्या, गंजडी राऊतांच्या या विधानाचा समाचार घ्यायचा असेल तर आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी केव्हापासून वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. असं म्हणतात की देवाच्या नावाची गोडी लागली की माणूस व्यसनांपासून दूर जातो, मात्र हा माणूस व्यसनांपासून दूर जाईल अशी सुतराम देखील शक्यता नाही. मात्र आपण आपल्या रामनामाची गोडी आणखी वाढवूया. प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र राम भजन गाऊन आपण आपली भक्ती आणखी दृढ करूया. प्रभू श्री रामांवरचा विश्वास आणखी दृढ करूया. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र रामभजन नक्की ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. ही काळाची गरज आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या प्रपंच परिवाराच्या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला आवर्जून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप अवश्य घ्या, जेणेकरून प्रत्येक योजनेसाठी, उपक्रमासाठी आणि आपल्या नव्या नव्या संकल्पनांसाठी थेट चर्चा करून आपल्याला सर्वांगीण विकास साधता येईल. यासाठी लाईव्ह चॅट्स करणे, गुगल मीट्स करणे हे क्रमप्राप्त आहे. योजना मोठ्या आहेत, त्यामुळे सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती, महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या कमेंट्ससाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.